न पिए कभी अपना जल, वृक्ष न खाए कभी अपना फल, नदियां न पिए कभी अपना जल, अपने तन का अपने मन का, अपने तन का अपने मन का, दूजों को जो दे दान रे, वही सच्चा इंसान इस धरती का भगवान रे. अशा धरतीच्या भगवानाची प्रतिमा, गौतम बुद्धाची प्रतिमा, प्रज्ञाशील, करुणा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अष्टांग या विचाराने युक्त असं हे विचारपीठ आणि या विचारपीठासमोर बसलेली सर्व मान्यवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सयाजीराव गायकवाड, शिवाजी महाराज आणि जगद्गुरु संत सेवालाल महाराज यांना प्रथमतः न, न, वंदन करून मी खऱ्या अर्थानं या बहुउद्देशीय शिक्ष संस्थेचं या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पातळीवर आमचा आणि साहित्यिकांचा जो सन्मान केलेला आहे त्याबद्दल त्या संस्थेचं मी या ठिकाणी आभार मानणं ही माझं कर्तव्य समजतो. मित्र हो, आज माझ्या दृष्टिकोनातून हा फार महत्त्वाचा क्षण आहे. त्याचं कारण असं आहे की आज जगद्गुरु संत सेवालाल महाराजाची जयंती ही प्रामुख्यानं कुठल्या तरी जाती धर्माच्या पंथाच्या व्यक्तींनी साजरी करणं आणि संताला, त्या संताच्या विचाराला, आचाराला, सदाचाराला खुजं करण्याचं जे आम्ही काम करतो त्या खुजेपणातून स्वतःला उंचीवर नेण्यासाठी बहुउद्देशीय संस्थेने जो पुढाकार घेतलेला आहे त्या पुढाकाराचं जेवढं कौतुक करावं तेवढं मला वाटतं कमी आहे. आणि म्हणून या विचारपीठापुढे खऱ्या अर्थानं आपण नतमस्तक झालो आणि कुणीतरी जो एक ज्योत लावलेली होती, विचाराची जी ज्योत लावलेली होती की संत सेवालाल महाराज, ज्याला आपण महाराज म्हणतो, खरं तर मी त्याला महाराज म्हणत नाही, कारण माझ्या ग्रंथाचंच नाव जगद्गुरु संत श्री सेवालाल आहे. कारण आम्ही संतांना एकीकडे महाराज आणि दुसरीकडे संत असं दुहेरी भूमिकेतून त्याला आपण प्रामुख्यानं दाखवू शकत नाही. आणि त्यामुळं या ठिकाणी जगद्गुरु संत सेवालाल महाराजाची ही जयंती आम्ही खऱ्या अर्थानं ग्रंथ प्रकाशनाच्या माध्यमातून या ठिकाणी साजरी करत आहोत. आणि तोही तीनशे पृष्ठाचा शोधग्रंथ, जो शोधग्रंथ पहिल्यांदा संत सेवालाल महाराजाची जी वंशावळी आहे ती वंशावळी प्रत्येक महाराजाला आणि ज्या ठिकाणी संत सेवालाल महाराजाचा जन्म झाला, ज्या सेवागड संस्थानामध्ये शेकडो करोडो रुपये त्या आंध्र तेलंगणा राज्यातल्या सरकारने त्या ठिकाणी गुंतवलेल्या आणि साठ एकरमध्ये ते भव्य स्मारक त्यांनी त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि आता पाचशे कोटी साडेपाचशे कोटी रुपये खर्च करून ज्या ठिकाणी संत सेवालाल महाराज याचं परिनिर्वाण झालं, महापरिनिर्वाण झालं, ज्या ठिकाणी त्यांची समाधी आहे त्या ठिकाणी पोहरादेवीला या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी येऊन उद्या प्रामुख्याने त्या ठिकाणी कार्यक्रम, त्या ठिकाणी नगारा वाजवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. याचं मला खऱ्या अर्थानं महत्त्वाचा आनंद या ठिकाणी म्हणावं असं वाटतं. आजपर्यंत स्वर्णिम बंजारा इतिहासाच्या लेखनाच्या कार्याला मी आज नाही तर तीस वर्षापूर्वी सुरुवात केलेली होती. आणि राजीवजी दीक्षित, नारायणभाई देसाई, सिद्धराज लड्डा, गंगाप्रसादजी अग्रवाल, बरं का, अशा महान व्यक्तिमत्वांसोबत मला राहता आलं. आणि ज्यावेळेस मी दहावीला होतो तर मी पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी आणि दहावी या कालखंडामध्ये मी टी एस फोरचा कार्यकर्ता होतो. आणि मला ज्यावेळेस काहीच कळायचं नाही त्यावेळेस खऱ्या अर्थानं बरेच माणसं मला कळू लागली होती. आणि बरेच माणसं कळू लागल्यामुळं त्यांचे विचार कळू लागले आणि मग आचरण कळू लागलं आणि मग सदाचाराकडे मी वळलो आणि मग वाचनाकडे वळलो, नंतर लेखनाकडे वळलो. म्हणजे कधी कधी मला काही लोक प्रश्न असे विचारतात की सर तुमचं वय आता किती आहे, तुमचं नोकरीचं वय किती आहे आणि तुमच्या ग्रंथाचं वय किती आहे. म्हणजे एकंदरीत ग्रंथाची सगळी संपदा जर लक्षात घेतली तर सरासरी अठ्ठावीस वर्षाच्या माझ्या सेवाकालामध्ये मी अठ्ठावीस ग्रंथ ही संशोधनात्मक ग्रंथ या ठिकाणी प्रकाशित केलेली आहेत. त्यापैकी फक्त पाचच संपादित ग्रंथ आहेत आणि बाकी सगळे शोधग्रंथ आहेत. आणि त्या शोधग्रंथामध्ये जगद्गुरु संत सेवालाल महाराज असेल तो हा तीनशे पृष्ठाचा ग्रंथ आहे. दुसरा ग्रंथ शहीद विलास, हा शहीद मनीषिंग लक्कीशाह बंजाराचा दामाजाची दिल्लीची पूर्ण जागा त्याची आहे. तिसरा गोविंदगुरु बंजारा याच्यामधलाच एकमेव शोधग्रंथ आहे ज्याच्यावर दुसरा ग्रंथ नाही. म्हणजे दुनित पेतीर हे एक जर कादंबरी जर सोडली तर दुसरा शोधग्रंथ या व्यक्तिमत्वावर नाही. आणि तिसरा तुम्हाला माहित असेल की लक्कीशाह बंजारा याचं प्रकाशन आदरणीय उदय सामंत साहेब यांच्या हस्ते झालं, बरेच मंत्री त्या ठिकाणी होते. आणि मल्लुकी बंजारा ही पंधराव्या शतकात अफगरकालीन काळातील ही ही आहे, बंजारा समाजातील माझ्या परिवारातील मुलगी आहे. त्यामुळं आजतागायत मी स्वर्णिम बंजारा इतिहासाच्या चाळीस खंडाच्या शृंखलेमध्ये प्रामुख्यानं मी तेरा ग्रंथ आजपर्यंत प्रकाशित करू शकलो याचा मला मनुष्य आनंद आहे आणि ते स्वखर्चाने करू शकलो याचा मला आनंद आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारची शासनाची, प्रशासनाची, व्यक्तीची, संघटनेची, नेत्याची, मंत्र्याची, आमदाराची कुठल्याही प्रकारची मदत न घेता मी माझ्या तीस वर्षाच्या पस्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये अठ्ठावीस ग्रंथ जे प्रकाशित केलेले आहेत त्याच्यामध्ये मी तीस लाख रुपये गुंतवलेले आहेत. त्यामुळे संशोधनासाठी मी असाच विद्यार्थी घ्यायचो जो गरिबीतून आलेला आहे, जो वंचित आहे, जो पीडित आहे, जो दलित आहे, जो दीनदलित आहे, जो पददलित आहे, ज्याला कुणाचाही आसरा नाहीये, अशा पद्धतीनं असणाऱ्या मुलांनाच मी प्रामुख्याने जवळ करतो आणि ते काम करत असतील, त्यांच्या क्षेत्रामध्ये दिलेल्या विषयाला काम करत असतील तर त्यांनाच मी सोबत ठेवतो, अन्यथा त्यांना मी माझ्यासोबत ठेवत नाही. आणि माझ्या एकंदरीत आयुष्यामध्ये तुम्हाला माहीत असेल की संघर्ष आणि इतर विद्यार्थी, मी विद्यार्थ्याचं कधीच कौतुक करत नाही, कधीच, नेवर. मी संघर्ष आजपर्यंत कौतुक केलेलं नाही, मी त्याला भांड भांड भांडतो आणि म्हणूनच संघर्ष हा घडला असं मला वाटतं. आणि म्हणून या ठिकाणी मला ही बाब मला काय करायला पाहिजे, नमूद करायला पाहिजे. मित्रो, मी शेवटच्या काही मिनिटांमध्ये तुम्हाला मी तिन्ही ग्रंथाच्या संदर्भातला एक आढावा या ठिकाणी सांगतो. खरं तर हा आत्मप्रौढीचा भाग असू शकतो, होऊ शकतो किंवा कोणी विचार करू शकतात. आज काय राजारामजी जाधव जॉईंट सेक्रेटरी राहिलेले आहेत. जगद्गुरु संत सेवालाल महाराजावर करोडो रुपये लोक खर्च करतात, करोडो रुपये खर्च करतात, शासन करोडो रुपये खर्च करतं, परंतु आजता गायत अत्यंत मी जबाबदारीनं म्हणतो, हायर एज्युकेशनच्या जॉईंट सेक्रेटरी राहिलेल्या माणसाच्या पुढे जज साहेबाच्या आणि तुमच्यासारख्या बुद्धिमत्तेच्या व्यक्तीसमोर मी म्हणतो की आज तागायत संत सेवालाल महाराजावर एकही शोध ग्रंथ नव्हता. अत्यंत जबाबदारीने मी म्हणतो, कारण संख्याशास्त्र आणि संशोधन पद्धती यावर देखील माझा एक ग्रंथ आहे, तो चारशे पृष्ठाचा आहे, सगळ्या विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात आहे, माझे विद्यापीठ जर सोडलं तर. आणि म्हणून संशोधन कसं करावं, संशोधन करत असताना आधार काय जोडावा, निराधार काही नसतं. मला माझं नावाला माझ्या आईवडिलाचं नाव जर नसेल तर मी कुठून आलो हे मला कळायला पाहिजे ना, आहे की नाही? आणि म्हणून जगद्गुरु संत सेवालाल महाराजावर आस्था गायत जगामध्ये एकही शोधग्रंथ कोणीही संपादित केलेला नाही किंवा संशोधित केलेला नाही. जे ग्रंथ लिहिले गेलेले आहेत छोट्या मोठ्या खाणी, त्याला कुठल्याही प्रकारचा आधार नाही आणि ते दहा वीस पंचवीस तीस पन्नास पृष्ठाच्या वर एकही ग्रंथ नाही. आणि त्यामुळे माफ करा, मी अत्यंत संशोधनाच्या क्षेत्रामध्ये मी स्वतःला काढून घेतलेला माणसं असल्यामुळे मी जगाची तमा बाळगलेल्या नाही. आणि की मी का बाळगावे, आहे की नाही? कारण मी ओळखले मला पूर्ण, मला आता कशाला पाहणे आरसे, मी ईश्वराच्या जगत कारणा खरी हेतूची पूर्तता मंगल. म्हणजे हेतूची पूर्तता करण्यासाठी माझा जन्म झालेला आहे.
समाजाची सेवा करण्यासाठीचा माझा जन्म झालेला आहे. शाहू फुले आंबेडकर आणि संत सेवालाल महाराजाच्या विचाराला आचरणात आणण्यासाठी माझा जन्म झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे बोललं पाहिजे ते खरं बोललं पाहिजे, जे लिहिलं पाहिजे ते खरं लिहिलं पाहिजे, जे लिहिलं पाहिजे तो सआधार लिहिलं पाहिजे. आधाराविना या जगामध्ये कशालाही आधार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं निराधार लिखाणाच्या पलीकडे जाऊन जबाबदारीनं आपण या ठिकाणी लिखाण आपण केलं पाहिजे. आणि मग जगद्गुरु संत सेवालाल महाराजावर जसंच झालं तशाच पद्धतीने लखीशा बंजारावर देखील झालं, मल्लुकीवर देखील तसंच झालं, गोविंदगुरु बंजारावर देखील तसंच झालं. आणि मग संत सेवालाल महाराजावर तीनशे प्रश्नाचा ग्रंथ मी नेपाळसारख्या ठिकाणी प्रकाशित करतो, याचा माझा आयुष्यामध्ये सगळा विशेष आनंद आहे. आणि या मान्यवराच्या समोर तो आनंद आहे की ते जबाबदारीनं या ठिकाणी हे समाजामध्ये ते वावरलेले आहेत, उच्च शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये वावरलेले आहेत, साहित्यिक क्षेत्रामध्ये या ठिकाणी वावरलेले आहेत. आणि म्हणून जगद्गुरु संत सेवालाल महाराजाची जगाच्या पातळीवर जगाच्या पातळीवर जयंत्या साजऱ्या केल्या जात असतील छोट्या मोठ्या खाणींमध्ये, परंतु एवढ्या मान्यवराच्या साहित्यिकाच्या पातळीवर आणि बहुजनांच्या आणि बहुजन साहित्यिकाच्या पातळीवर बरं का ही पहिल्यांदा जयंती साजरी होते, हे देखील मी अत्यंत जबाबदारीने या ठिकाणी म्हणतो. दुसरी गोष्ट या ठिकाणी मला नमूद करायला पाहिजे, कारण ज्यावेळेस आपण आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर एखाद्या गोष्टीला उजागर करण्याचा प्रयत्न करत असतो, मांडण्याचा प्रयत्न करत असतो, त्यावेळेस आपण जबाबदारीनं बोललं पाहिजे की संत सेवालाल महाराजाची जगाच्या पातळीवर प्रामुख्यानं दोनशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी जयंती साजरी केली जाते. परंतु मी अत्यंत जबाबदारीने बोलतो सर, कारण या संशोधनासाठी मी रबरब राबलेला आहे, सेवागड आणि देशभर मी फिरलेला आहे, सगळ्या महाराजांशी मी चर्चा केलेली आहे, वर्षानुवर्ष चर्चा केलेली आहे, त्यांच्या सगळ्या रेकॉर्डिंग माझ्याकडे ऑडिओ व्हिडिओच्या सगळ्या रेकॉर्डिंग आहेत. दुर्गादास महाराज असेल, जितू महाराज असेल, सुनील महाराज असेल, बाबूसिंग महाराज असेल आणि त्यांच्या वंशावळीच्या सगळ्या क्षेत्रामध्ये प्रामुख्यानं मी त्यांचे इंटरव्ह्यूज केलेले आहे. आणि ज्या रुईगडामध्ये सेवालाल महाराज वास्तव्याला होते ती रुईगडाची साडेतीनशे एकरची जमीन माझ्या सासरवाडीची आहे आणि त्या ठिकाणी जाऊन देखील म्या त्या संत साहित्य संमेलनाचा मी अध्यक्ष होतो पौरागडचा, त्याही वेळेस मी त्या ठिकाणी जाऊन संशोधन केलेलं आहे, सगळ्याचे इंटरव्ह्यू घेतलेले आहेत. आज सेवालाल महाराजांची केवळ सातवी पिढी चालू आहे सर. म्हणजे या आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरून हा संदेश जगाच्या समोर गेला पाहिजे की संत सेवालाल महाराजाची ही जी जयंती आहे ती तीनशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी जयंती नसून ती केवळ केवळ आणि केवळ दोनशे सोळा वर्षाची जयंती आहे. त्याचं कारण असं आहे की सेवालाल महाराजाची ही सातवी पिढी आहे. एक पिढी जगाच्या पातळीवर कुठल्याही पॅरामीटर्सच्या माध्यमातून एक मुलगा जन्माला जर आला आई वडिलांचा तर ती एक पिढी जन्माला येत असते. आणि जगाच्या पातळीवरचं जे मानक आहे, भारताचं मानक वीस वर्षाचं आहे, जगाचं मानक हे पंचवीस वर्षाचं आहे आणि मी धरलेलं मानक हे तीस वर्षाचं आहे. आणि मग सत्रिक एकवीस दोनशे दहा वर्षाच्या वरी देखील या ठिकाणी जात नाही. आणि म्हणून संत सेवालाल महाराजाची ज्या सगळ्या पिढ्या मी काढलेल्या आहेत, म्हणजे दुर्गादास महाराज हे पाचव्या पिढीचे जर वंशज असतील बरं का, बाबूसिंग महाराज हे जर सहाव्या पिढीचे वंशज असतील, दुर्गादास महाराजाचा मुलगा जर सुनील महाराज सहाव्या पिढीचा वंशज असेल आणि सुनील महाराजाचा मुलगा जर सातव्या पिढीचा वंशज असेल तर आजच सात पिढ्या सेवालाल महाराजापासून आणि भीमा नायकापासून आठवी पिढी आज आहे आणि सात्विक एकवीस दोनशे दहा वर्षच संत सेवालाल महाराजाच्या जन्माला या ठिकाणी होत असतात. दुसरी एक महत्वाची गोष्ट या ठिकाणी मला म्हणायला पाहिजे की ज्यावेळेस आम्ही आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर या सगळ्या गोष्टी मांडत असतो त्यावेळेस जगाला तो संदेश गेला पाहिजे, कारण या ठिकाणी या जगाच्या पातळीवर जे आजीवक संप्रदाय होता, बौद्ध संप्रदाय होता आणि जैन संप्रदाय होता, म्हणून मखली गोशाल हा आजीवक संप्रदायाचा आद्यप्रवर्तक होता आणि मखली गोशाल हा बंजारा होता. मखली गोशालाच्या समकालीन बौद्ध आणि जैन हा काळ त्याच्यामध्ये होता आणि पटलं नाही म्हणून त्यांनी आपली वेगळी चूल मांडली आणि आज बौद्ध साहित्यामध्ये, जैन साहित्यामध्ये मखली गोशालाचा आजीवक संप्रदायाचा उल्लेख आहे, म्हणून त्या ठिकाणी ते समकालिक आहे असं आपल्याला या ठिकाणी काय करता येतो, म्हणता येतो. जे अजंता के बंजारा म्हणून एक पुस्तक माझं येत आहे बरं का, आणि प्राचीन भारताचा इतिहास म्हणून बंजारा इतिहास म्हणून एक ग्रंथ या ठिकाणी येतोय, तर त्याचं I S B N देखील या ठिकाणी मिळालेलं आहे. तर त्या काळामध्ये देखील बौद्ध काळ असेल, जैन काळ असेल, मध्यकाळ असेल, मोगल काळ असेल, ब्रिटिश काळ असेल, जगाच्या पाठीवर या बंजारा समाजाने लदिनीच्या मार्गाने, कारवांच्या मार्गाने, बैलांच्या गायगुरांच्या माध्यमाने, गाड्या बैलांच्या मार्गाने, नद्यांच्या मार्गाने, सागराच्या मार्गाने, घोड्याच्या मार्गाने, जे मिळेल त्या प्राण्याच्या मार्गाने त्याला पाळीव करून घोडा, हत्ती किंवा गाय गुरं असतील याच्या माध्यमातून त्यांनी प्रामुख्याने जगाच्या पाठीवर सर्व असणारे महामार्ग शोधून काढलेले. एस आर खानविलकरचं जर आपण ग्रंथ जर आपण वाचलं, हिस्ट्री ऑफ एन्शियंट इंडिया जर आपण या ठिकाणी वाचलं, या जगाच्या पातळीवर लभान मार्ग किंवा सिल्क रूट ही जर जगाला कोणती जर देण असेल तर ती प्रामुख्याने बंजारा समाजाची देण आहे. आणि तपस्सू आणि भल्लिक, काही इतिहासकारांनी तपस्सू आणि भल्लिकचा त्यांच्या ग्रंथामध्ये उल्लेख केलेला आहे, त्याचं मी स्वागत करतो. परंतु त्यांनी ज्यावेळेस त्यांना त्यांच्याशी मी ज्यावेळेस चर्चा केली आणि संदर्भ विचारले तर त्यांनी सांगितले की अरे तुझ्याशी चर्चा केली तेच लिहून टाकलं आहे की नाही. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला माहिती असेल की गौतम बुद्धाला ज्यावेळेस दिव्यज्ञान प्राप्त झालं आणि कळालं आणि तपस्वी आणि बलिक हे दोन व्यापारी त्या ठिकाणून जात होते, त्यावेळेस त्याला पहिलं गोड जेवण देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर तपस्वी बलिकने केलेलं आहे. एवढंच नाही तर त्यांचे विचार पडले आणि त्यांनी सांगितलं की महाराज तुम्ही जो विचार जो सांगताय तो बंजारा समाजाचा विचार आहे, प्राचीन आमचा आजीवक संप्रदायाचा विचार आहे आणि तुम्ही तुमचे विचार आणि आमचे विचार मानवतावादी विचार आहेत. आणि मग मानवतावादी विचार विचार जर तुमचे असतील तर तुम्हाला माहित असेल की त्या तपस्वी आणि बलिकनी त्या विचाराचा अनुनय केला, त्या विचाराचा स्वीकार केला आणि तो विचार घेऊन ते श्रीलंकेत गेले. तुम्हाला माहित असेल की जायसिनी पद्मावत ग्रंथामध्ये लिहिलेला आहे, चित्तोरगड बंजारा शीलदीप चला बेपार, शीलदीप म्हणजे श्रीलंका, आणि त्या श्रीलंकेमध्ये जाऊन प्रामुख्याने.